स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माजा राज्य स्वराज्य नाशिक रोड भागातील प्रभाग क्रमांक वीस मधील पाणी पुरवठा कमी दाबाने होत असल्यामुळं तसंच नियमित साफसफाई होत नसल्यानं ना संतप्त नागरिक तसंच महिलांनी डोक्यावर हंडे घेऊन नाशिक रोड मनपा कार्यालयात ठिया मांडून आंदोलन केलाय सदर आंदोलनाचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते तुषार दोंदे यांनी केला गेल्या तीन ते चार वर्षांपासून प्रभाग क्रमांक वीस मधील परिसर मंदिर विज्ञान हाऊसिंग सोसायटी श्रीरामनगर व्हिजन अंबा अंबिका सोसायटी तर सातत्यानं पाणी टंचाई मोठ्या प्रमाणावर होत आहे तसंच परिसरात खूप दुर्गंधी तसंच साफसफाई होत नसल्यानं संबंधित विभागाचे अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना वारंवार तक्रार करूनही परिसराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे का असा सवाल विचारण्यात आला सदर समस्यांची पूर्तता न झाल्यास यापुढे जनआंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला यावेळी भारत खैरनार समीर संपट विजय साळशे मंजू पवार नाना गांगुडे रमेश दोंदे विवेक बर्वे विल्सन साळवी आतिश तटकरे सुजील साळवे आभार खैरनार समीर कांबळे मनीष नेटावटे रोहित खैरनार लता गांगुडे अनुसया खैरनार वैशाली गांगुडे वंदना गांगुडे ज्योती खैरनार छाया भालेराव सुषमा शिरसाट सुरेखा शेजवळ मीना दोंदे नंदा साळवे सरला साळवे लता जाधव दुर्गा तटकरे नंदा नेटावटे आदींसह प्रभाग क्रमांक वीस मधील महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते नितीन गांगुर्डे रामनगर दत्त मंदिर विज्ञान हाऊसिंग सोसायटी आम्ही तिथे राहतो आम्हाला तीन वर्षापासून पाण्याची समस्या आहे आम्ही इथे जो आठ ते दहा वेळेस आलो पण एकही तिथे एकही जण आलेला नाही पाण्याची समस्या बघायला आणि कुठलीही उपाययोजना होत नाही झाडू कामगार पण येत नाही आणि आम्हाला टॉयलेट साफ करणारे येत नाही आम्हाला पाणी नाही तर मत द्यायचं कोणाला आता आम्ही आता मतासाठी येतील पण पाण्याचं करा पहिले